श्रीगोंदा तहसील कार्यालयातील भ्रष्टाचार प्रकरणी जल आंदोलनाची घोषणा. श्रीगोंदा तहसील कार्यालयातील भ्रष्टाचार आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या कारभाराविरोधात जनतेचा रोष वाढत असून या विरोधात दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जन आंदोलन छेडण्यात येणार असल्याची घोषणा ॲडव्होकेट संभाजी बोरुडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या प्रकरणात महसूल विभागाच्या तीन अधिकारी, दुय्यम निबंधक अधिकारी वगळता इतर चार लोकांवर विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल झाले असून हा गंभीर आणि अजामीनपात्र गुन्हा असूनही आरोपींनी गुन्हा दाखल होण्यापूर्वीच अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला. विशेष म्हणजे आरोपींना तीन फेब्रुवारी रोजी कोर्टाकडून जामीन मंजूर झाल्याने न्यायव्यवस्थेवर सामान्य नागरिकांचा विश्वास डळमळीत होत असल्याचे बोरुडे यांनी नमूद केले. भ्रष्टाचाराचे केंद्र श्रीगोंदा तहसील कार्यालय. या संपूर्ण प्रकरणाचा केंद्रबिंदू श्रीगोंदा तहसील कार्यालय असून महसूल विभागातील अधिकाऱ्यांच्या संगनमताने कोट्यवधी रुपयांच्या जमिनींचे गैरव्यवहार झाल्याचा आरोप आहे. अल्पसंख्याक समाजाच्या मालकीच्या जमिनी अवैध पद्धतीने हस्तांतरित करून काही प्रभावशाली लोकांच्या घशात घालण्याचा हा कट असल्याचे ॲडव्होकेट बोरुडे यांनी सांगितले. लोकशाहीचा खून, सरकार गप्प का? या भ्रष्टाचार प्रकरणाकडे सरकार आणि उच्च अधिकाऱ्यांनी जाणून बुजून दुर्लक्ष केले आहे. महाराष्ट्राचे महसूल मंत्री, पालकमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांना या गंभीर गैरप्रकाराची पूर्ण कल्पना असूनही त्यांनी कोणतीही ठोस कारवाई केली नाही. बीड जिल्ह्यातील परळी पॅटर्नप्रमाणेच आता अहमदनगर जिल्ह्यातही भ्रष्टाचार बोकाळला आहे, असा गंभीर आरोप बोरुडे यांनी केला. दहा फेब्रुवारीला श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर जन आंदोलन. या संपूर्ण प्रकरणात दोषीवर कठोर कारवाई न झाल्यास लोकशाही संकटात येईल. त्यामुळे दहा फेब्रुवारी रोजी श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर तीव्र जन आंदोलन छेडण्यात येणार आहे. जर सरकारने या प्रकरणाची गंभीर दखल नाही घेतली तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा ॲडव्होकेट बोरुडे यांनी दिला आहे.
मी ॲडव्होकेट संभाजी बोरुडे, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, फुले शाहू आंबेडकर विचार प्रचारक. मौजे श्रीगोंदा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथे श्रीगोंदा ते घोडेगाव रस्त्यावर ऑस्ट्रेलियन मिशन या संस्थेची गट नंबर सतराशे एकोणपन्नास ही जमीन असून या जमिनीमध्ये या संस्थेची मालकी सुमारे शंभर दीडशे वर्षापासून असून त्यामध्ये धार्मिक उपक्रम त्या ठिकाणी आहेत, म्हणजे शाळा आहे, मुलींचं हॉस्टेल आहे, हॉस्पिटल होते पूर्वी वगैरे वगैरे.
आणि या संस्थेची जमीन ही साधारण मला वाटतं दहा हेक्टरच्या दरम्यान आहे आणि ह्या जमिनीची मालकी या संस्थेची असून या संस्थेला महाराष्ट्र शासनाकडून अनुदान मिळतं. या संस्थेची नोंदणी धर्मदाय आयुक्त यांच्याकडे पी टी आर एफ एकशे एकोणऐंशी अहमदनगर अशी आहे. असे असताना कोल्हापूरचा एक गायकवाड नावाचा माणूस तहसीलदार श्रीगोंदा यांच्याकडे अर्ज करतो की ही जमीन माझ्या नावावर लावा. तहसीलदार श्रीगोंदा यांना अशी जमीन कोणाच्याही नावावर करण्याचा अधिकार नसताना त्यांनी त्या कटामध्ये सामील असल्यामुळं हे प्रकरण ताबडतोब मंडल अधिकारी यांच्याकडे चौकशीला दिलं आणि मंडल अधिकारी त्याच्यामध्ये सामील असल्याने त्यांनीही सकारात्मक अभिप्राय त्यांना दिला आणि दिल्यानंतर तहसीलदार यांनी या प्रकरणाला आर टी एस नंबर देऊन हे प्रकरण महाराष्ट्र जमीन कलम जमीन महसूल अधिनियम कलम एकशे पंचावन्न खाली घेतलं. एकशे पंचावन्न म्हणजे तहसीलदारला सातबारा उतार्यावर काही चूक दुरुस्त करायची असेल क्लेरिकल एवढ्यासाठीच आहे. पण हे माहीत असताना तहसीलदारनी या जमिनीची मालकी बदलण्यासाठी अधिकाराचा दुरुपयोग केला, कायद्याची पायमल्ली केली आणि त्या अभिप्रायावरून हे प्रकरण मंजूर केलं. आणि मंजूर केल्यानंतर मंडल अधिकारी श्रीगोंदा यांनी फेरफार नंबर बत्तीस हजार सहाशे सत्याहत्तर प्रमाणे ही जमीन त्या गायकवाड नावाच्या इस्मावर करून टाकली आणि गायकवाडने ही जमीन एक गरीब माणूस नगरचा आहे तुपेरे आणि याला ती खरेदी खत देऊन टाकलं. म्हणजे हे एवढं गंभीर प्रकरण आणि हे खरेदी खत करताना दुय्यम निबंधक श्रीगोंदा यांनी खात्री करायला पाहिजे होती की ही जमीन आणि यामध्ये एवढ्या वास्तू आहेत, इमारती आहेत आणि इमारतीचं याच्यात व्हॅल्युएशन न होता हे खरेदी खत होतंय, पण ते सुद्धा त्या कटामध्ये सामील असल्यामुळं त्यांनी हे चुकीचं खरेदी खत नोंदवलं गेलं आणि त्याच्यामध्ये चुकीचं वर्णन, चुकीच्या चतुर्सीमा आहेत. आणि हा सगळा प्रकार संस्थेच्या मालकाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी अहमदनगर, अहिल्यानगर जिल्हाधिकारी आणि पोलीस खात्याकडे तक्रार केली. तक्रार केल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चार लोकांची नावं होती दोषींची आणि ही नावं आमच्या कुणीतरी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्या दोषींना सांगितली आणि त्यांनी ताबडतोब अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी श्रीगोंदा सेशन कोर्टामध्ये अर्ज केला आणि त्याच्यावरून भालेराव नावाचा एक आरोपी याचा जामीन अर्ज गुन्हा दाखल होण्याच्या आधीच मंजूर झाला. हे पुन्हा देशाचं दुर्दैव. आणि त्यानंतर या चार लोकांच्या विरोधात श्रीगोंदा पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर पस्तीस पंचवीसचा दखलपात्र गुन्हा दाखल झाला आणि या गुन्ह्यामध्ये तहसीलदार, मंडल अधिकारी, तलाठी आणि दुय्यम निबंधक श्रीगोंदा हे चार अधिकारी आरोपी व्हायला हवे होते, परंतु त्यांना आरोपी करण्यात आलं नाही, कारण नेमकं कुणीतरी त्या वाल्मिक कराड किंवा एखादी आक्का यांनी पोलीस स्टेशनला फोन केला असावा आणि खरे जे सूत्रधार होते या गुन्ह्यातले त्यांना सोडून दिलं. आणि सोडून दिल्यानंतर पुढं हे प्रकरण फक्त त्यांच्यापुरतं सीमित नाही. त्याच्यानंतर काही लोकांनी तक्रारी केल्या, उपोषणं झाली, तरीही सरकारने कुणाच्याही विरोधात कारवाई केली नाही. ना फिर्यादीचा पुरवणी जबाब घेऊन या अधिकाऱ्यांना आरोपी केलं नाही. आणि म्हणून हा संविधानाचा, लोकशाहीचा खून झालेला आहे. सरकारचा जबाबदार अधिकारी तहसीलदार हा काय साधासुद्धा माणूस नाही, अज्ञान नाही, पण त्यांनी सरकारची आबरू वेशीला टांगली तरीही सरकारला त्याचं काही घेणं देणं नाही. महसूल मंत्री, मुख्यमंत्री यांनी कुणीही त्यांच्या विरोधात ऍक्शन घेतली नाही. हे भारत देशाचं दुर्दैव असल्यामुळं आणि बीड जिल्ह्यामध्ये एवढा वादंग आणि घोटाळा आणि संविधानाची थट्टा चाललेली आहे आणि तशी श्रीगोंदा तालुक्यामध्ये चाललेली असल्याने आम्ही हा श्रीगोंदा गैरप्रकाराचा पॅटर्न बाहेर काढण्यासाठी आंदोलन उभा केलेलं आहे. ज्यावेळेस लोकशाहीवर घाला घातला जातो, संविधान अडचणीत येते, कायद्याचं राज्य अडचणीत येते आणि सरकार धृतराष्ट्रासारखं गप्प बसलेलं आहे, त्यावेळेस जनतेला रस्त्यावर आल्याशिवाय मार्ग नाही. आणि म्हणून सोमवार दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी श्रीगोंदा तहसील कार्यालयामध्ये आम्ही या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी आणि या दोषींना जेलमध्ये घालून त्यांना सेवेतून काढून टाकण्यासाठी आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी जन आंदोलन उभं केलेलं आहे. माझी सर्व भारतीय नागरिकांना विनंती आहे की आपल्या भारतीय संविधानाला धोका निर्माण झालेला आहे. आपण सर्व संविधानप्रेमी लोकांनी या ठिकाणी या तारखेला वेळेत उपस्थित राहावं आणि या सर्व प्रकरणाचा एकोणीसशे ऐंशी सालापासून या श्रीगोंदा तालुक्यामध्ये काय काय गैरप्रकार चाललेले आहेत, किती इथं वाल्मिक कराड तयार झाले, किती आका तयार झाले, याचा सगळं वृत्तांत मी मांडणार आहे. म्हणून नामदार गृहमंत्री आणि नामदार महसूल मंत्री यांना सुद्धा आमच्या जनतेची मन की बात ऐकण्यासाठी त्यांनाही निमंत्रित केलेलं आहे. धन्यवाद. जय संविधान, जय भीम, जय भारत, जय ज्योती, जय शिवाजी, जय जिजाऊ.